पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील एकाहत्तर ग्रामपंचायतींच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील सरपंच पदांचे आरक्षण सोडत मंगळवारी पंधरा जुलै रोजी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे पार पडली. यावेळी पस्तीस ग्रामपंचायतींवर महिला राज येणार आहे. सरपंचपदाचे आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जाती ग्रामपंचायतीचे नाव नेरे करंजाडे, अनुसूचित जाती महिला ग्रामपंचायतीचे नाव सावळे, अनुसूचित जमाती ग्रामपंचायतीचे नाव आपटा, पोसरी, मालडुंगे, कर्नाळा, गव्हाण, अनुसूचित जमाती महिला ग्रामपंचायतीचे नाव खैरवाडी, नानोशी, बारवई, शिरवली, कानपोली, वाजे. नागरिकांचा मागास प्रवर्ग ग्रामपंचायतीचे नाव कोन, शिवकर, चावणे, नितळस, हरिग्राम, वांगणीतर्फे वाजे, तुराडे, चिंध्रण, वडघर. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ग्रामपंचायतीचे नाव खानावळे, वाघिवली, आकुर्ली, दापोली, वाकडी, सांगुर्ली, ओवळे, देवळोली, आदई, पोयंजे. सर्वसाधारण ग्रामपंचायतीचे नाव दिघाटी, विचुंबे, शिरढोण, गिरवले, खानाव, मोरबे, वलप, देवद, चिपळे, पळस्पे, कोळखे, कसळखंड, साई, नांदगाव, कुंडेवहाळ, कराडे खुर्द, केळवणे, वहाळ, वावंजे, गुळसुंदे. सर्वसाधारण महिला ग्रामपंचायतीचे नाव पालीदेवद, चिखले, पारगाव, उलवा, तरघर, खैरणे खुर्द, केवाळे, पालेबुद्रुक, वावेघर, भाताण, जांभिवली, वारदोली, उमरोली, भिंगार, सोमटणे, न्हावे, दुंद्रे, उसरली खुर्द.
सर वाचूया. हा वाच. हां, त्याला बसव. सोमटणे,
सोमटणे,
उमरोली,
उमरोली,
भिंगार, भिंगार,
भिंगार,
वारदोली,
वारदोली.
पोस्ट आहे का ना?
सर्व उपस्थित सन्माननीय सदस्य, अ, ज्यांच्या काही शंका असतील त्या आपण विचारू शकता, काय असतील ते. आणि आपण या शॉर्ट नोटीसवरती आपण सर्व येथे उपस्थित राहिलात आणि शांतपणे आरक्षणाचा प्रोसेस समजून घेतली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार आहे.
हां, बोल. ये एक चिठ्ठी उठाना है. हा, एक
एक काढायच्या. थांब थोडंसं.
एक.
कोणत्या?
कानपोली.
कानपोली,
हो.
कंस पाडा.
कुठे केलं?
काय त्याच्यावर लिहा.
हम्म, महिलांचं सांग. हॅलो. एक उठाना का?
एकच काढा.
शिरवली.
शिरवली,
हा, एकदमच घेऊन आहे, एकदमच आहे.
एकच आहे का सगळे?
हा, एकदमच. एक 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 एक. बारवई.
बारवई,
अजून किती काढायचे ना? तीन काढायचे.
अजून तीन काढायचे.
हां, एक उठा ना. नानोशी.
नानोशी,
एकही उठा ना. खैरवाडी.
खैरवाडी,
किती झाले?
पाच.
एक काढायचे. एक एक निकाल. वाजे.
वाजे. अनुसूचित जमाती एकूण अकरा ग्रामपंचायतीपैकी सहा ग्रामपंचायती या अनुसूचित जमाती स्त्रियांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत.
सही करा, नुसती सही हे घ्या ना.
त्या मी आपल्याला वाचून दाखवतो.
हां.
खैरवाडी, नानोशी, शिरवली, कानपोली, वाजे आणि बारवई.
Thank you. नंतर चालेल. हां,
त्या आहेत दापोली, पोयंजे, नावे, देवळोली, उसरली खुर्द, आदई, वावंजे, नितळस, दुंद्रे, भिंगार आणि मोरबे.
पुढची स्लाईड घ्या मॅडम, पुढची स्लाईड घ्या. हां, आणा घ्या पटापट.
आत्ताच्या ज्या चिठ्ठ्या काढणार आहोत आपण त्या फक्त नामप्रसाठी असणार आहे, जनरलसाठी सगळ्या. आणि नंतर एकोणीस मधून आपण
किती लिहिले बघ वाचून.
दहा चिठ्ठ्या ह्या नामप्र स्त्रीसाठी काढणार आहोत. पण आत्ताच्या ज्या काढणार आहोत आपण अकरा मधल्या पाच त्या फक्त नामप्रसाठी असणार आहे, म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग कोटा एकोणीसचा पूर्ण करण्यासाठी काढणार आहोत.
आदाई.
त्यांना दाखवा.
हो, दाखवलं.
वावंजे बघा, हे बघा वावंजे.
नीट हे लिहिले ते मागच्या जुने.
हो, माहिती आहे.
धुंद्रे,
आहे.
ऐका ना, आता ह्याच्यामध्ये चिठ्ठ्या काढताना ना एकत्रच काढून ठेवा सगळ्या एकत्र, एक एक ना काढू, एकत्र
हां, एकत्रच काढायचं. हां, ठीक.
पाच चिठ्ठ्या आहेत ना, असं एकाच वेळेस काढा लागला
मोरबे लास्ट.
त्यांच्याकडे द्या ते भरणी करायला.
भरणीच द्या त्यांच्याकडे, त्यांना द्या.
हां,
या.
नाही नाही हां, खालीवर करा असं. हां,
बोलवा त्यांना.
त्यातले किती? एक, दोन, तीन, चार, पाच काढायचे.
पाच पाच
पाच एकदमच काढू.
एकदा काढा पाच.
त्यांना बोलवा.
हां, ये रे.
आता याच्यामधल्या एकूण पाच चिठ्ठ्या आपण एकाच वेळेस काढणार आहोत.
हं, निकाल एक.
त्याच्यामध्ये ठेवून ठेव झाकणमध्ये.
हां, ठेव ठेव इथं बरं.
ठेव, बाजूला ठेव पहिले. एक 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 ठेव.
ये और एक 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 एक. हां,
एकच. गव्हातला का?
हां, त्यांच्याकडे द्या आता.
पुन्हा किती
चार.
किती काढायचे?
एक एक अजून एक.
हाँ, और एक ही निकालने का. हाँ, वो दे दे दादा के पास दे दे. हाँ, बैठे बैठे.
बैठ जा.
नितळस.
नितळस.
हां, नाही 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 स्त्री नाही.
नाही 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 स्त्री नाही, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे.
स्त्रीविरी नाही अजून, नामातच काय.
आदाई.
आदाई.
आदई,
हे बघ, दापोली.
दापोली,
लिहून ठेवा. पोयंजे.
पोयंजे,
देवळोली.
देवळोली.
हं, थांब साहेब, नामाप्र लिहून ना
हम्म.
यांना एक पेन द्या सही करा.
आता आपल्या एकूण एकोणीस ग्रामपंचायती ज्या आहेत त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित झालेल्या आहेत.
त्यांना पेन द्या ना.
त्या अशा आहेत: चावणे, वाकडी, खानावळे, हरिग्राम, सांगुर्ली, तुराडे, वांगणीतर्फे वाजे, वडघर, ओवळे, कोण, आकुर्ली, शिवकर, वाघिवली, चिंध्रण, नितळस, आदई, दापोली, पोयंजे, देवळोली.
हां,
आता या एकोणीस पैकी आपल्याला दहा ग्रामपंचायती या नामप्र महिलांसाठी राखीव ठेवायच्या आहेत. त्यासाठी आपण आता सगळ्या एकोणीस चिठ्ठ्या टाकून त्याच्यातून आपण दहा चिठ्ठ्या या महिलांसाठी काढणार आहोत, नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला.
बारा.
हरिग्राम आठ नंबर बघा.
सांगुर्ली.
सांगुर्ली बघा.
हां, तुराडे अकरा नंबर.
हा.
या टाका फास्ट फास्ट, कंटाळा लोकांना,
हां, नाही, हां, झालं झालं.
वांगणी वांगणीतर्फे वाजे चार नंबर बघा मंगेश,
त्यांना लवकर.
वडघर.
चार नंबर बघ, वांगणीतर्फे वाजे.
वडघर वडघर.
ओवळे दोन नंबर. हा, सर्वसाधारण.
कोण? हां, खाली
आकुर्ली बघ सहा नंबर. शिवकर बघ लास्ट लास्ट.
वाघिवली दहा नंबर. हं?
तीन नंबर बघा चिंगरण.
आणि हे मगाशी जे होते ना आलेलं,
पाच आलेल्या बघा हे.
मगाशी आलेलं.
दापोली, पोळी, देवळोली, आदई, नितळस.
ऐका ना, ते सहा जे आहेत ना ओपनच्या, मला चिठ्ठ्या सहा सहा चिठ्ठ्या, सहा ओपनच्या
हा, ते दिल्यात ना, ते टाकले.
लोकांचे नाव द्या ना, ही सोडून द्या नावे.
बरोबर. आता त्या चौदा आणि एकोणावीस त्याच्यामध्ये टाकले. सर, सुरू करू?
हा, एक मिनिट थांबा.
करा सुरू. ऐका ना, एकदाच काढून घ्या सगळ्या चिठ्ठ्या.
हा काढ. किती काढायचे सर?
दहा काढणार.
यातले दहा काढायचे म्हणजे महिलांसाठी महिलासाठी.
नागरिकांच्या मागास प्रवर्ग एकूण एकोणीस ग्रामपंचायतीपैकी दहा ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी आरक्षित आहेत. आपण सर्व एकोणीस चिठ्ठ्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी आपण दहा चिठ्ठ्या आता रँडमली काढणार आहोत.
एकाच वेळी नाही ना, एकाच वेळी काढून त्या ड्रम त्याच्यामध्ये टाकतात.
हां, याच्यामध्ये ठीक आहे, निकाल एक.
हां, एक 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 त्यांच्या पुढे काढ. फक्त कसे करण्याचं काय
हां, टक डाल उसमें. अरे हाँ, एक डाल.
नाही, बरोबर, दोन आहेत.
घे.
और
और एक.
एक एक निकाल.
और एक. नंबर चार.
चार, पाच, सहा,
राहू दे.
सात, आठ, नऊ,
आधी काउंट करून घ्या, दहाच आहेत का एक ट्राय करण्यासाठी.
दहा. दहा एक.
हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता मोजा काय काय. आदई.
सांग मग.
आदई.
आदई नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला.
देवळोली.
असं ते लिहून घ्या, त्याचं म्हणणं बरोबर लिहून घ्या.
हां, लिहून. देवळोली.
देवळोली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला.
तुमच्या पण सह्या घ्यायच्या का? ओवळे.
ओवळे. हा,
बावीसचा विषय नाही.
दोन वेळा लेडीज, दोन वेळा लेडीज निघाली चिठ्ठी.
पण ते सर्वसाधारण होती का? कोणत्या याला सांगा मला, कोणत्या याला, कोणत्या ग्रामपंचायतला? हा, एक मिनिट.
सर सुरू करू? हा बघा काय.
परत हा, ठीक आहे, ते कुठं कुठे केलेलं आहे? परस्पर हे नाही केलेलं आपण, महिला नाही केलेली आता. आता चिठ्ठ्या लागणार आहोत आपण.
नाही नाही, महिला पडली होती पण आणि त्याच्या अगोदर महिला पडली होती.
पण आता
हो, मग
आता तुम्ही नाही चक्रानुसार बोलताय ना, त्यावेळी त्यावेळी चक्रानुसार नव्हतं काढले का?
त्यावेळेस मग काढलेले चक्रानुसारच,
महिला पडली होती दोन हजार
वेगवेगळ्या जातीच्या आहेत.
चक्रानुक्रमे क्रमे आपण जर काढतो त्यामधल्या काही ह्या चिठ्ठ्या काढून काढतो.
दोन हजार वीसला महिला पडले ना. कुठल्या नाही, महिला ओपनच पडली होती.
ओके,
चिठ्ठी टाकून आली असेल, चिठ्ठी आली असेल त्याची.
चिठ्ठी टाकून आल्यावर त्याला काही करू शकत नाही.
हा
दोन हजार वीसला आली होती ना महिला.
कशाची चिठ्ठी काय?
साहेब, दोन हजार वीसला आले ना महिला पण.
ऐका ना, आता हे धोरण शासनाचं आहे, आपण काय करत नाही.
हे बघा, ऐका ऐका ऐका,
हा टाकायचं.
तुम्हाला चिठ्ठ्या काढायचं बघायचं बोलतो आम्ही ते याच्यामध्ये. ऐका ऐका ऐका, ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ कलम तीस आपण जर वाचलं तर आपल्याला सगळं लक्षात येईल की चक्रानुक्रमे कसं काढतो आपण आणि काय करतो.
नाही, पण महिला दोन हजार वीसला महिला पडली होती ना, मग तुम्ही ती पकडले ना कॅटेगरी.
काय ती?
तुम्ही कॅटेगरी कुठली पकडली? दोन हजार वीसला जी आहे ती पकडली.
हा बरोबर.
मग दोन हजार वीसला महिला पडली होती पळस्प्यामध्ये.
कोण कशामध्ये? हा ठीक आहे ना, पण आता ह्याच्यामध्ये काय आहे, चक्रानुक्रमे असेल तरी काही ग्रामपंचायतीला या चिठ्ठ्या काढून काढावं लागतं.
ठीक आहे.
हा
साई
ऐका ना, चोवीस मधल्या फक्त आपण चार काढणार आहोत.
चार काढणार.
शिरडोन शिरडोन
साई शिरडोन.
साहेब, हे तुमच्या समोरच काढतो आम्ही.
गिरवले गिरवले
ऐका, आपण जर ग्रामपंचायत अधिनियम वाचला एकदा तर वाचा, माझ्याकडे या, मी तुमच्या शंकांचं निरसन करेन सगळ्या.
कराडे गुड्डू खुर्द
पण तुम्ही चिठ्ठ्याच काढता म्हणल्यावर कसं काय कसं करायचंय? हे शासनाने ठरवून दिलेलं आहे, आम्ही मनाने काय करत नाहीये. बरं, हे एकाहत्तर ग्रामपंचायतमध्ये कोणतं काय आरक्षण यावं ह्याच्यामध्ये आम्ही स्वतःही करत नाही का, डिसिजन घेत नाही.
गुरुसुंदर
चार वर्ष पूर्वीचं म्हणजे चार टर्मच्या अगोदरचा आरक्षण बघत बघत येतो ना,
तीन हा
उमरोली
चार नाही तीन टर्मचं.
आरक्षण त्यानुसार आरक्षण चिठ्ठ्यामध्ये तर आता ज्याला पाहिजे त्याला भेटतात.
त्यानुसारच देतोय ना आता आरक्षण.
आम्हाला नशिबात भेटला जेंट्स, आम्हाला पाहिजे होतो. काही लोक नाराज झाले ना, ते तुम्हीच करा डायरेक्ट.
ऐका ना, आता हे बघा, एखाद्या ग्रामपंचायतीला जेंट्स पाहिजेत म्हणून जेंट्स देतो असं होत नाही.
सर्वसाधारण
ती चक्रानुक्रमे जेंट्स लेडीज जेंट्स लेडीज असं आहे. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हा आहे की सर्वांना समानतेची संधी भेटावी.
सर्वसाधारण पळस्पे
जर एखाद्या याच्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये आपण हट्ट धरला की आम्हाला फक्त पुरुषच असावा, तर
हे बघ, पळस्पे काढणार
आता काय करणार आम्ही?
महिलांचं आरक्षण काय करणार आहे आपण?
नशीब आलं त्याला आम्ही काय करणार?
पण एका ग्रामपंचायतीला चार चार वेळा आरक्षण महिला नाही देऊ शकत ना.
जे भेटतं ते त्याला पर्याय आहे का? दोन वेळा चिठ्ठ्या आले, दोन
वा वा.
काय काय
वेळा पळस दोन वेळा.
एका ग्रामपंचायतीमध्ये चार वेळा महिला नाही टाकू शकत ना.
हा, आपण ते प्रत्येक कॅटेगरी
चार वेळा तुम्ही महिला दिला एका ग्रामपंचायतीला.
कोणत्या ग्रामपंचायत दिले?
आता जांभिवलीला चौथा टर्म महिलाच आहे.
एक मिनिट थांबा.
हे कसं काय होणार सांगा ना तुम्ही.
बरोबर आहे.
हा
ऐका ऐका, जांभिवलीला दोन हजार दहा साली अनुसूचित जमाती स्त्री आहे, दोन हजार पंधरा साली नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री आहे आणि दोन हजार वीस साली सर्वसाधारण आहे, म्हणजे पुरुषांसाठी आहे ते.
हा महिला होती, लॅब झालं ना ते, महिला होती ना.
पडलीच
अहो लॅब झालं म्हणजे ते ग्राह्य धरलेलं आहे, पण तुमचं ग्रामपंचायत इलेक्शन झालं नाही म्हणजे लॅब झालेलं नाही ते.
तीन, ऐका ना, तीन महिला झाल्या आमच्या, तीन महिला झाल्या आमच्या.
हा
मी सांगतो तुम्हाला, तीन महिला झाल्या दोन हजार आठ ला, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस.
ऐका, दहा पंधरा आणि वीस आपण हे करा. दोन हजार दहा ला अनुसूचित जमाती स्त्री आहे, पंधरा ला नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री आहे आणि दोन हजार वीस ला सर्वसाधारण आहे. त्या अनुषंगाने आपण आता महिला घेतलेल्या आहेत.
आणि ह्याच शंका आपण मागच्या वेळेस पण निरसित केलेल्या आहेत, त्याच त्याच शंका परत हे काय हा.
महिला महिला आम्हीच
चालेल, ये. घ्या एक. सर, सुरू करू?
हां.
हां, चार काढायचे ना सर? सर
चार चार.
सर चार काढायचे.
तीन महिला
हो.
थांब, एक एक मिनिट, एक मिनिट.
घ्यायच्या आणि तिच्या मागे काम नाही झालं.